Vi backar lite med foten. Jättebra. Åh gud, jättebra. Super. Vänta, vänta. Alla, ja. Oj, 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 vänta.
तिचं रुटीन चेकअप आहे खरं तर, असं काही
इकडे मागे माझं ऑफिस आहे, तुम्हाला एकदा दाखवतो. खूप छान व्ह्यू आहे.
भरपूर केलेलं आहे आणि
इथे आहे iPhone.
आणि हो भारी ना.
हम्म, मस्त आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. ची सकाळची मस्त अशी फ्रेश मॉर्निंग आहे, तुम्हाला दाखवते मी बाहेरचं वातावरण इतकं फ्रेश आहे ना, पण त्याचबरोबर थंडीसुद्धा आहे. आजचं टेम्परेचर सांगायचं झालं तर तीन डिग्री टेम्परेचर आहे आणि खूप जास्त थंडी आहे. सो येस, आणि आम्ही सकाळचं आता माझं सगळं आवरून वगैरे झालं, आमचा नाश्ता झाला आणि आता आम्ही चाललो आहोत विहिकाची आज डॉक्टरची अपॉइंटमेंट आहे त्याच्यासाठी. सो तिचं रुटीन चेकअप आहे खरं तर, असं काही हे नाही, फक्त रुटीन चेकअप आहे, तर त्याच्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आणि इकडे म्हणजे स्वीडनमध्ये लहान मुलांचं रुटीन चेकअप कसं होतं किंवा डॉक्टर कसं त्यांचं त्यांना छान छान सजेशन देतात की त्यांच्या सा त्यांच्या इम्प्रूव्हमेंटसाठी आपण अजून काय काय केलं पाहिजे, तर या सगळ्या गोष्टी इथे डॉक्टर सांगतात. विहिकाची एक दोन वेळा तर तशी रुटीन चेकअप झालेला आहे आम्ही जेव्हा इथे होतो तेव्हा, पण आता हां इकडे हाय कर.
हाय, मी खेळतीये सायकल.
हाय, मी खेळतीये सायकल. हो. <laughs> तर इथले डॉक्टर्स वगैरे कसे असतात आणि मेन चाइल्ड क्लिनिक कसे असतात हे सगळं आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. सो तुम्हाला पण बघायला ते खूप आवडेल. तर चला आता सगळं आमचं आवरून झालेलं आहे, थोड्याच वेळात आम्हाला आता निघायचं आहे. जाता जाता मग बोलते तुमच्याशी. तर <laughs> आता आम्ही निघालेलो आहोत आणि बापरे पाऊस पाऊस पण येतोय थोडा थोडा आणि खूप जास्त थंडी आहे नाही का. आणि विहिका तर बघा लगेच नाक लाल लाल झालं तिचं. <laughs> सो चला, सो आता आम्ही पोहोचलो आहोत विहिकाच्या चाइल्ड क्लिनिकच्या इथे. आणि विहिका आहे ना, मला खरंच विहिकाचं खूप जास्त विशेष वाटतं. जेव्हा ती बसमधून उतरली ना तेव्हाच तिने सांगितलं मम्मा मम्मा इकडे हॉस्पिटल आहे म्हणून. म्हणजे सहा महिन्यापूर्वी तिला मला वाटतं दोनदाच घेऊन गेलतो आपण नाही का, तरी पण तिने सांगितलं की इकडे हॉस्पिटल आहे.
हो.
त्याच्या किती लक्षात राहिलंय बापरे. आणि तिने आम्हाला सांगितलं बघ इथं आहे म्हणून. तर <laughs> तिची एक्साइटमेंट लेवल बघा, ती आहे ना स्ट्रोलर मधून उतरून खाली चालतीये लवकर आपला दवाखान्यात जाण्यासाठी, डॉक्टरना भेटण्यासाठी. हो ना विहिका, कुठे आलो आपण?
कुठे आलो आपण? डॉक्टरकडे. हा चल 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 चल. हम्म. का हे बघ, वा. तर हे इथलं हॉस्पिटल आहे आणि विही लहान मुलांसाठी इथं किती खेळण्याच्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. खूप सारे टॉईज आहेत आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी इथं ठेवलेलं आहे.
काय आहे मम्मा?
ॲक्टिव्हिटी आहे ना, टॉईज आहे, टॉईज खेळ.
हा एक एक
त्याच्यानंतर इथे बुक्स वगैरे पण ठेवलेले आहेत लहान मुलांच्या.
एक एक इथे तो.
हो दे.
हॅलो.
हॅलो.
काय करतो मम्मा?
मला ना
हा
मी बसू? ओके. मला ना पिझ्झा कर ना, पिझ्झा.
करते करते तू.
काय काय सांग?
ते नर्स असतात ना इथे, नर्स सगळे हँडल करत असतात, पण आज आपली डॉक्टरची अपॉइंटमेंट आहे.
हां हां, अच्छा, हां हां.
हां, आता नर्स भेटले होते, ते म्हणले की बोलवतो.
मग त्यांनी बोलवते. अच्छा, हां,
Sir
सोड सोड.
ten point seven.
tretton komma sju, ja. Eh, också ja, that one also.
Yeah, height height we height
Height height height height मोजायची, हाईट मोजायची.
Ja.
थांब तिथे अशी.
Titta. Och så fötterna, om ni backar lite med foten. Jättebra. Åh gud, jättebra, super. Vänta, vänta. Alla, ja. Oj, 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 vänta. Eh, eh, ja, så, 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 bra. Okej. <laughs> I'm sorry, can she come a little bit more?
इकडे जा. बरं बरं,
En gång till, en gång till. Oj!
काय नाही करत माओ.
हाईट बघतायत ना?
आणि आत्ताच विहिकाचं अपॉइंटमेंट झाली. सो विहिकाला छान छान गिफ्ट्स मिळाले. हो ना विहिका, काय मिळालं तुला बघू? अरे पडलं. रिंग मिळाली, त्याच्यानंतर डक मिळालं, ब्रश मिळाला एक, आणि व्हिटॅमिन डीचं औषध पण मिळालेलं आहे. तर मगाशीच आम्ही क्लिनिकमधून घरी आलो आणि त्याच्यानंतर आता दुपारची माझी थोडी तयारी चालू आहे जेवणाची. सो इथं बघू शकता सगळं कटिंग वगैरे करून ठेवलंय. विक्रांत आत्ता चालले आहेत ऑफिसला आणि छान <laughs> जर्किंग बिर्किंग घालून रेडी झालेत, कारण बाहेर खूप जास्त थंडी आहे नाही का.
हो,
आजचं टेम्परेचर तसं ओके नाही का आज पण एवढं नाहीये.
ओके, हा एवढं नाहीये.
तर चालले आहेत आणि आज खरं तर स्पेशल असं आहे की आज त्यांना ऑफिसमधून मिळणार आहे ऑफिसतर्फे iPhone. तर <laughs> सो iPhone कुठला मिळणार तुम्हाला? iPhone Fifteen, yes.
iPhone fifteen.
तर iPhone फिफ्टीन त्यांना मिळणार आहे. सो आता ते जेव्हा येतील तेव्हा आपल्याला सगळ्यांना ते दाखवणारच आहेत आणि आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहे की अजून एक iPhone येतोय आपल्याकडे, नाही का?
आणि ऑफिसच्या इथलं पण थोडाफार परिसर दाखवतो.
<laughs>
मागे पण दाखवला होता पण परत दाखवूया.
येस, ऑफिस. हां, तर चला आता सगळा माझा स्वयंपाक वगैरे पण बाकी आहे, पटपट स्वयंपाक करून घेते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी.
जस्ट ऑफिसच्या इथं पोहोचलोय आणि आता आधी पार्सल कलेक्ट करतो, आपला iPhone कलेक्ट करतो आणि त्यानंतर मग तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो. सो आत्ताच पार्सल घेऊन आलो आणि आता घरी जाऊन आपण ते अनबॉक्स करूयात आणि तुम्हाला दाखवेल. आणि इकडे मागे माझं ऑफिस आहे, तुम्हाला एकदा दाखवतो. खूप छान व्ह्यू आहे आणि परिसर खूप छान आहे. सो असा आहे ऑफिसचा परिसर, आजूबाजूचा परिसर. आणि आज वातावरण खूप छान सनी असल्यामुळे आता भरपूर सारे लोक दिसत आहेत.
सो आत्ताच माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाला आणि विहिकाचं जेवण झालं सगळ्यात आधी. आणि येस, विक्रांत आता ऑफिसमधून घरी आलेले आहेत आणि त्यांचा त्यांच्याबरोबर iPhone सुद्धा आलेला आहे, त्यांना मिळालेला तुम्हाला म्हटलं होतं मी. तर आता आपण iPhone ओपन करूया. असं कसं होतं ना की आपल्याकडे ऑलरेडी आमच्याकडे दोन iPhone आहेत, पण जे iPhone म्हटल्यावर एक एक्साइटमेंट नेहमी असतेच नाही का? आणि जेव्हा नवीन अजून एक नवीन iPhone आलाय तेव्हा अजून जास्त एक्साइटमेंट आहे.
हो,
तर चला बघूया आता ओपन करतायत. <laughs>
पॅकिंग आणि इथे आहे iPhone आणि चार्जर दिलंय आणि कवर सुद्धा दिलेलं आहे.
पॅकिंग भरपूर केलेलं आहे. आणि आणि अजून काय काय आहे? चार्जर आहे. अच्छा, हो भारी ना.
हम्म, मस्त आहे, छान आहे, स्लिम मस्त आहे.
हो छानच आहे. बघू कलर एकदमच असा मस्त दिसतोय नाही का, मॉडेल वगैरे एकदम छान स्लिम असा आहे आणि कलर वगैरे पण छान आहे, असं क्लासी कलर दिसतो एकदम ब्लॅक कलर आणि भारी आहे सगळ्यात.
हम्म. हो,
आता विक्रांत आता सगळ्या सेटिंग्स वगैरे करतील आणि पहिला फोटो आपण आपल्या तिघांचा काढूया इथे <laughs> सेल्फी.
<laughs>
iPhone fifteen मधून पहिला फोटो फोटो.
दुपारचं आमचं जेवण झाल्यानंतर आम्ही थोडासा आराम केला आणि iPhone वगैरे तर तुम्ही बघितलाच कसा होता काय. सो तो विक्रांतनी सगळा सेट वगैरे पण केला, त्याच्या सेटिंग्स होत्या त्या. आणि येस, तो सकाळी आम्ही जेव्हा डॉक्टरकडे गेलो होतो विहिकाच्या रुटीन चेकअपसाठी, तर तिथे कशी सिस्टीम होती, काय होतं हे मला तिकडे खरं तर असताना जास्त बोलता नाही आलं. मी म्हटलं की चला घरी आल्यावर निवांत तुम्हाला सांगते. सो येस, तिकडे गेलो आम्ही आणि त्याच्यानंतर आणि वि हो किचन होतं.
हे होतं किचन होतं.
विहिका सांगते तिथे खेळायला टॉईज वगैरे होते, ते दाखवलं आपण व्हिडिओमध्ये. तर येस, तिकडे गेल्यानंतर त्यांनी विहिकाबरोबर खरं तर आहे ना लहान मुलांना ते एकदम पहिल्यांदा कम्फर्टेबल करतात की त्यांना भीती वाटू नये डॉक्टर्सची. सो त्यांच्याबरोबर छान कम्युनिकेशन करतात, त्यांना छान समजावून सांगतात, त्यांना आवडेल असा अशा गोष्टी करतात. म्हणजे जसं की खेळणी, टॉईज वगैरे देणं असेल किंवा छोट्या छोट्या स्टोरीज वगैरे सांगणं असेल, तर अशा सगळ्या गोष्टी पहिल्यांदा डॉक्टर्स त्यांना सांगतात. आणि ते मुलं पण आहेत ना त्यांच्याशी बोलून आहे ना एकदम छान कम्फर्टेबल होतात, त्यांना अजिबात भीती वाटत नाही डॉक्टर्सची. त्याच्यानंतर मग ते चेकिंग वगैरे करतात आणि ते पण एकदम छान समजून वगैरे सांगून नाही का व्यवस्थित चेकिंग करतात. आणि चेकिंग वगैरे केलं, तिचं वेट चेक केलं, हाईट चेक केली. म्हणजे इथलं रुटीन चेकअप जे असतं ना ते कसं असतं. सो पहिल्यांदा तर गेल्यानंतर हाईट चेक करतात, वेट चेक करतात. त्यांच्यानंतर त्यांचं वर्षभराचं जे चेकअप असतं रुटीन, सो ते त्यांचं व्यवस्थित ग्रो होतीये का, त्यांची ग्रोथ व्यवस्थित होतीये का, त्यांचं खाणंपिणं व्यवस्थित आहेत का, किंवा त्यां ते जे बोलतात ते शब्द त्यांचे व्यवस्थित आहेत का, की एका म्हणजे एका वाक्य पूर्ण बोलतात की दोन दोन शब्द बोलतात, तीन तीन शब्द बोलतात असं आहे. सो ते सगळं बघतात. आणि मागच्या वेळेस जेव्हा आम्ही रुटीन चेकअपला गेलो होतो ना तेव्हा विहिका फार बोलत नव्हती, अगदी दोन शब्द बोलायची आणि थांबायची, परत दोन शब्द, म्हणजे तिला असं पूर्ण वाक्य एक बोलता येत नव्हतं. सो ह्या वेळेस त्यांनी बघितलं ना, तिच्याशी बोलले, ती एकदम असं नाही का व्यवस्थित पूर्ण बोलली, सगळी वाक्य बोलत होती. सो त्यांना ती ग्रोथ दिसली आणि ते त्यांनी सांगितलं की ग्रोथ वगैरे छान आहे. आणि येस, तिचं डाएट कसं आहे, त्यांनी आम्हाला प काही प्रश्न विचारले की ती काय खाते किंवा ती स्वतःच्या हाताने खाते का.
पप्पा आले का? पप्पा
आणि तसंच विहिका अजून स्वतःच्या हाताने खात नाही, म्हणजे इतकं खात नाही, खाल्लं तरी थोडंसंच खाते, पण मलाच तिला भरवावं लागतं. आणि जेव्हा आता तर ती सगळं खायला लागली आहे, पण स्वतःच्या हाताने नाही, तिला असं आहे की तू मला भरव मग मी खाते असं आहे. सो मग ते डॉक्टर म्हणले की नाही असं नाही करायचं, आता ती तेवढी मोठी झालेली आहे, तिच्या हाताने ती खाऊ शकते, सो तुम्ही तिला सांगितलं आम्हाला त्यांनी की तुम्ही तिला तुमच्याबरोबर बसवा जेवताना, तिला एक सेपरेट प्लेटमध्ये द्या, फोर्सफुली कुठलंही फूड त्यांना द्यायचं नाही असं सांगितलं. फक्त तुम्ही त्यांना सांगा की तुला हे खायचं, तुला हे आवडेल वगैरे, तू तुम्ही त्यांना एनकरेज करा खाण्यासाठी. सो ते एक दिवस नाही खाणार, दोन दिवस नाही खाणार, तिसऱ्या दिवशी भूक लागली तर ते बरोबर खातील त्यांचं त्यांचं येऊन, थोडंसं खातील, परत खेळायला जातील, ठीक आहे, पण तुम्ही परत आल्यावर त्यांच्याच हाताने त्यांना खायला हवा. सो हे सगळं त्यांनी आम्हाला सांगितलं. प्लस एक्स्ट्रा फॅटसाठी तुम्ही त्यांना एक्स्ट्राचं बटर किंवा तूप किंवा चीज ह्या गो ह्या गोष्टी द्यायच्या, जेणेकरून त्याच्यामध्ये फॅट्स असतात आणि ते लहान मुलांसाठी चांगलेसुद्धा असतात, तर ते त्यांना द्यायचं. आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितल्या. एक टूथब्रश दिला, मी जसं तुम्हाला दाखवलं पण व्हिडिओमध्ये, टूथब्रशसुद्धा दिला आणि व्हिटॅमिन डीचा ड्रॉप्स दिले जे त्यांना व वयाच्या पाच वर्षापर्यंत द्यायचे असतात. तर ब्रश दिला जेणेकरून त्यांना दोन टाईम, दिवसातून दोन टाईम ब्रश करायलाच लावायचा, जे एक हॅबिट त्यांना चांगलं लागतं. सो असं त्यांनी सांगितलं आणि बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या आम्हाला. सो येस, रुटीन चेकअप विहिकाचं असं झालं. आणि जेव्हा तिला वॅक्सिन पण होतं ना, तेव्हा इथे ना खूप छान पद्धत आहे वॅक्सिन द्यायची, म्हणजे मला इतकी आवडली खरंच की वॅक्सिन देताना पण ते इतकं व्यवस्थित देतात आणि बाळ रडायला लागलं की त्याला तसंच सोडून न देता फक्त म्हणजे त्याला त्याच्याशी खेळतात, त्याला ब म्हणजे जे टॉईज आवडतात, आता मुलं मु असतील किंवा मुलगी असेल त्याच्याप्रमाणे त्यांच्याकडे वेगवेगळे टॉईज पण असतात. मग वॅक्सिन वगैरे इंजेक्शन दिल्यानंतर मग ते त्यांच्याशी खेळतात, त्यांना पूर्णपणे शांत करतात आणि ते एकदम छान शांत झाले, हसायला लागले की त्याच्यानंतरच ते बाहेर पाठवतात. म्हणजे असं नाही आहे की भरपूर पेशंट्स आहेत आणि मग तुम तुमचं बाळ रडायला लागलं आणि मग तुम्ही त्याला बाहेर घेऊन जा वगैरे, अशा असा प्रकार इथे नाही होत. एकदम व्यवस्थित प्रॉपर लक्ष एका पेशंटवर दिलं तर ते एका पेशंटवर अगदी प्रॉपर लक्ष देतात. सो ही गोष्ट मला खरंच खूप आवडली इथली. तिचं म्हणजे हे रुटीन चेकअप तर झालं, प्लस आता तिला डेंटल चेकअपसाठी सुद्धा आहे, डेंटलचं रुटीन चेकअपसुद्धा असतं. सो ते आम्हाला घ्यायचं आहे अजून, तर त्यांची अपॉइंटमेंट अजून आम्ही नाही घेतली. सो विचार सो आता थोड्या वेळा थोड्या दिवसांनी घेऊच आम्ही. तर येस, असा होता आजचा व्हिडिओ आणि आजचं विहिकाचं रुटीन चेकअप कसं होतं त्याचं एक छान रिव्ह्यू तुम्हाला मी दिला आणि कसं होतं काय होतं सगळी सिस्टीम तुम्हाला सांगितली. तर असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की Subscribe करा.
Ah, bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye.
Bye bye. असं like, share and subscribe to our channel.
Die. Share. And seven, seven, seven.
<laughs>